सर क्या?
पोलीस स्टेशन बेलतरोडी या ठिकाणी सायबरचा गुन्हा काल दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादी आहे प्रियंका अविनाश अर्के, ज्या असिस्टंट प्रोफेसर एम्स या ठिकाणी नागपूरला काम करत आहेत आणि एक डॉक्टर लेडी आहेत. त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला आहे की त्यांच्या खात्यामध्ये, त्यांचं खातं SBI bank या ठिकाणी मिहान या ठिकाणी त्यांचं खाते क्रमांक होता, त्या ठिकाणी 10 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होते. त्यांना तो डिपॉझिट जो आहे तो FD मध्ये कन्वर्ट करायचा होता. FD मध्ये त्यांना 10 लाख रुपये टाकायचे होते. त्या अनुषंगाने त्यांनी SBI bank जी मिहान शाखा आहे त्या ठिकाणी त्यांनी FD करण्यासाठी तिथे बँक मॅनेजर यांना भेटले. त्यानंतर प्रोसेसला 2 दिवस वेळ लागणार म्हणून तेथून बँकमधून माहिती मिळाली व जे बँकेचं SBI YONO apps आहे त्या ठिकाणी त्यांना संपर्क करण्यासाठी सांगितला. तर ऑनलाईन यांचा संपर्क न झाल्याने यांनी गुगल हेल्पलाईन नंबर यावर सर्च केला आणि त्यांना जे फ्रॉडेस्टर आहेत त्यांचा गुगलवरून नंबर प्राप्त झाला आणि त्यांनी 2 दिवस वेळ असल्यामुळे त्यांनी ऑनलाईन या नंबरचा वापर केला आणि हेल्पलाईन नंबर त्यांना मिळाला. त्या हेल्पलाईन नंबरवर त्यांनी कॉन्टॅक्ट केला असता त्यांना एक APK file देण्यात आली आणि त्या APK फाईलवर क्लिक करायचं आणि ते ओपन करण्यासाठी त्यांना त्या हेल्पलाईन नंबरनी आदेशित केला. त्यानुसार त्यांनी त्यावर क्लिक केला आणि त्यांच्या मोबाईलचा संपूर्ण ॲसेस हा उघडण्यात आला आणि त्यांच्या मोबाईल हा हॅक होऊन संपूर्ण त्यांचे जे रक्कम आहे ती काढल्या गेली. त्याचबरोबर त्या रकमेवर यामधील जो गैरहजर आहे सायबर क्रिमिनल, त्या व्यक्तीने लोनसुद्धा घेतले. या सर्व याची लिंक त्यांना वेळोवेळी शेअर केली आणि 2 दिवसात वेगवेगळे मेसेजेस त्यांना दिले आणि त्यांनी ते मेसेजेस पण ओपन केले. त्यामुळे त्यांची 10 लाख रुपयाची सायबर फसवणूक झालेली आहे. यामध्ये आम्ही पोलीस स्टेशन बेलतरोडीकडून माननीय पोलीस उपायुक्त झोन 4 सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. त्यामध्ये सर्व लिंकवर आम्ही काम करत आहोत आणि ज्या लेयर्समध्ये पैसे गेलेले आहेत त्या लेयर्स पण आम्ही फ्रीज केलेल्या आहेत. यामध्ये त्वरित आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढील कारवाई कायदेशीर करत आहोत. परंतु एक आम्हाला सर्वांना आवाहन करण्यासारखं आहे की सर्व नागरिक जे नागपूर शहरमध्ये व इतर राहतात त्यांनी कुठलाही APK file open करताना किंवा डन करताना सुरक्षित राहायला पाहिजे. आणि आज आपल्याला प्रत्येकाच्या रिंगटोन्सवर पण डिजिटल अरेस्टबाबत मेसेजेस मिळतात, त्या पण आपण आवर्जून आणि ऐकायला पाहिजेत आणि त्यानुसार आपले मोबाईल हाताळताना किंवा ऑनलाईनवर कुठलीही गोष्ट सर्च करताना किंवा हेल्पलाईनचे नंबर घेताना आपल्या डिटेल्स किंवा OTP किंवा इतर कोणत्याही ज्या गोष्टी आहेत वैयक्तिक, ज्या आपल्या बँक खात्याशी रिलेटेड आहेत, त्यावर त्यांनी आवर्जून देताना एक विचारपूर्वक व्यवहार करावा. आणि आज सायबरची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. वेगवेगळ्या राज्यातले आरोपी यामध्ये सक्रिय आहेत. त्यासाठी सर्व नागरिकांना पोलीस नागपूर शहरतर्फे व आमचे पोलीस आयुक्त यावर विशेष कार्य करत आहेत आणि उपायुक्त विशेष कार्य करत आहेत. त्यांच्या अनुषंगाने आमची विनंती राहील की सायबर क्राईम कमी करण्यासाठी आम्ही कार्य करत आहोत. त्यासाठी लोकांना आव्हान आहे की कोणतीही गोष्ट जी गुगलवर सर्च करताना आपल्या डिटेल्स राखून ठेवाव्यात आणि व्यवस्थित माहिती द्यावी. यामध्ये जी रक्कम फिर्यादीची गेलेली आहे त्यामध्ये त्यांनी 10 लाख रुपये रकमेवर त्यांनी 3 लाख रुपये लोन सुद्धा घेतलेले आहेत.